वनराई विजयी बंधाऱ्यामुळे विहिरीला मिळणार कायमस्वरूपी जलसाठा. ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव अंतर्गत वनराई विजय बंधाऱ्याचे बांधकाम करण्यात आले असून या उपक्रमात ग्रामपंचायतीतील सर्व कर्मचारी उत्साहाने सहभागी झाले. पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीत पाण्याची पातळी कायमस्वरूपी जिवंत ठेवण्यासाठी हा बंधारा बांधण्यात आला आहे. गावातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी व जलसंपन्नता वाढवण्यासाठी हा उपक्रम उपयुक्त ठरणार असून ग्रामस्थांनी याचे स्वागत केले आहे. ग्रामपंचायतीच्या पुढाकारामुळे परिसरातील जलसंधारणाला मोठी चालना मिळाली आहे.
ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव यामार्फत वनराई विजय बंधारे बांधण्यात येत आहेत, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
मुख्यमंत्री पंचायत समृद्ध पंचायत अभियान या अभियान अंतर्गत ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या वतीने आज शिरगाव नळ योजनेचे ठिकाण गायमुख या ठिकाणी आमच्या सर्व ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातल्या अंगणवाडी सेविका, शिक्षक, आरोग्यसेवक, आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य या सगळ्यांच्या सहभागातून आज या ठिकाणी आम्ही वनराई आणि विजय बंधाऱ्याचं बांधण्याचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो ग्रामसेवक म्हणून, आणि आपण देखील या आलात.
ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत आपण इथे वनराई बंधारा बांधत आहोत. आपण प्रत्येक वर्षी ग्रामपंचायतच्या माध्यमातून इथे 7 ते 8 बंधारे आपण बांधत असतो. यावर्षीसुद्धा आता आपण सुरुवात केलेली आहे. मुख्य उद्देश असा की आपण या गायमुख ठिकाणी बांधण्याचा की इथे सार्वजनिक विहीर आहे, पाण्याची पातळी वाढण्यासाठी त्या विहिरीची पाण्याची पातळी वाढावी हाच आपला उद्देश असतो. अनेक ठिकाणी आपण हे प्रत्येक वर्षी वनराई बंधारे बांधतो. शासनाचा जरी आदेश असले, वेगवेगळ्या शासनाच्या योजना असल्या तरी आपला मुख्य हेतू की पाण्याची पातळी वाढणं, पाणी अडवा पाणी जिरवा हा जो शासनाचा उद्देश आहे गावासाठी तो फायदेशीर असतो, आपल्या आमच्या सगळ्यांसाठी फायदेशीर असतो. त्यासाठी आम्ही सगळे ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील सर्व कर्मचारी आज इथे या उपक्रमासाठी आम्ही उपस्थित आहोत.
नमस्कार. आज आपण शिरगाव ग्रामपंचायतच्या वतीने आज आपण इथे बंधारा बांधण्यासाठी आलो आहोत आणि आम्ही उमेदच्या मार्फत आमच्या महिला सगळ्या इथं बंधारा बांधण्यासाठी हजर झाल्या आहेत.
आज या ठिकाणी आमच्या शिरगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं मुख्यमंत्री ग्राम समृद्ध पंचायत अभियान राबविण्यात येत आहे. आमच्या या कार्यक्षेत्रातील सर्व कर्मचारी म्हणजेच अंगणवाडी सेविका, CRP आणि आमच्या आजूबाजूच्या म्हणजे ग्रामपंचायत क्षेत्रातील काही मंडळी इथे या कार्यक्रमासाठी आम्हाला सहकार्य करण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. याचा उद्देश, या बंधाऱ्याचा उद्देश असा की या बंधारा बांधल्याने पाणी साचून आमची ह्या नळ योजनेची जी विहीर आहे हिच्यात शेवटपर्यंत पाणी, म्हणजे जरी पाऊस उशिरा जरी झाला तरी आम्हाला मुबलक पाणी मिळतं, असा ह्या बंधाऱ्याचा आम्हाला फायदा होतो. त्यामुळं आम्ही आज हा बंधारा बांधण्याचं काम करीत आहोत.
तुमचा आभार मानता.